काय सांगाल, तुम्हाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे, हा 4 वर्षानंतर मिळाला पुरस्कार, काय सांगाल?
हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार मला मिळाला त्याच्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा एकदम आभारी आहे. कारण एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी समाजसेवा केलेली आहे त्याची कुठेतरी पोचपावती मिळाली आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला हा पुरस्कार मिळाला पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं, सामाजिक कार्यकर्त्याचं या ठिकाणी त्यांना पुरस्कार देऊन शासनाने त्यांचा गौरव केला पाहिजे, अशा प्रकारची माझी भावना आहे.
मात्र यासाठी पुरस्कार मिळण्यासाठी आपल्याला संघर्ष समिती नेमावी लागली, याबद्दल काय सांगाल?
काय गेले 4-5 वर्षामध्ये कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सरकार अस्थिर होतं आणि त्या सरकारमध्ये असताना त्या लोकांनी म्हणजे सरकारने हे पुरस्कार जाहीर केलेले नाहीत, परंतु अनेक पुरस्कार त्या ठिकाणी डिक्लेअर होत होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार डिक्लेअर होत नव्हता. त्यामुळे संघर्ष समितीने जे मेहनत घेतली आणि हे पुरस्कार वितरण करण्यासाठी सरकारला भाग पाडलं, त्यामुळे संघर्ष समितीचा मी अत्यंत ऋणी आहे.
बाकीचे पुरस्कार मिळत होते पण मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुरस्कार मिळत नव्हते, याबद्दल काय सांगाल?
हे शासनाचा जो निष्काळजीपणा आहे किंवा शासनाची जी वेगळी भूमिका आहे त्या त्या भूमिकेला म्हणजे साजेसं असं नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो आणि त्याला कुठेतरी बगल दिली जाते, हे कुठेतरी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते खटकत आहे.
त्यांनी समाजामध्ये एवढी सेवा करून हा पुरस्कार मिळाला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांनी असेच पुढे हे कामकाज समाजासाठी सेवा करावी हे मी मनपूर्वक सांगते. आम्ही पुढे काम करत राहू, असंच त्यांना मी साथ देत राहीन.